देशात HMPVची भीती सतावत असताना राज्यातील buldhana शेगाव येथे मात्र एका आजाराने धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. या आजाराचे अनेक जण बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचे वातावरण पसरलं आहे. हा आजार नेमका काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. शेगावच्या अनेक गावात सध्या टक्कल आजाराने धुमाकूळ सुरू आहे. या आजाराने लोकांना केस गमवावे लागत आहे. आधी डोक्याला खाज सुटते, त्यानंतर केस गळून सरळ हातात येतात आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडते. यामुळेच नागरिक घाबरले आहेत. विशेष म्हणजे शेगाव जवळील अनेक गावात हा आजार पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गेले आहेत. त्यात महिलांची संख्या देखील लक्षणीय आहे. मात्र गावात सध्या एवढा भयानक प्रकार घडूनही प्रशासन मात्र या घटनेपासून अजूनही अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. केस गळती आणि टक्कलच्या या समस्येपासून वाचविण्यासाठी अनेक नागरिक हे खासगी रुग्णालयात धाव घेऊन उपचारही घेत आहे. कशामुळे पडते टक्कल जाणून घेऊयात. गावातील नागरिकांना टक्कल पडण्याची ही समस्या भेडसावत असून स्त्रियाही त्यातून वाचू शकलेल्या नाहीत. पण हा प्रकार नेमका का घडतोय हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाही. शॅम्पू वापरल्यामुळे हा प्रकार घडून केस गळती आणि टक्कल पडत असावे असे डॉक्टरांचं मत आहे. पण ज्यांनी आयुष्यात कधीच शॅम्पू वापरलेला नाही, त्याला हातही लावला नाही, त्या लोकांचे केस जात असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी यांना शेगाव तालुका शिवसेना प्रमुख रामेश्वर थारकर यांनी निवेदन देऊन या गंभीर बाबीची दखल घेऊन त्वरित सदर गावांमध्ये उपचार शिबिर राबविण्याचे आवाहन केलं आहे. सर्वेक्षणात आढळले 30 पेक्षा जास्त बाधित. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने भोन गावात सर्वेक्षण केलं, त्यामध्ये केस गळतीच्या आजाराने 30 जण बाधित असल्याची माहिती पुढे येत आहे. याबाबत पुढील योजना करण्यासाठी आरोग्य विभागाचे पथक गावात दाखल झाले आहे. त्यांच्याकडून रुग्णांची लक्षणं पाहून उपचार सुरू करण्यात आले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.